नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनात वापरली जाणारी एकूण शंभर वाक्य आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ पाहणार आहोत. हे वाक्य तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींशी बोलताना, तुमच्या फॅमिलीमध्ये बोलताना कुठेही वापरू शकता. हा व्हिडिओ आपण एकूण शंभर वाक्यांचा बनवला आहे. असेच व्हिडिओ आपण पाचशे वाक्यांचे, एक हजार वाक्यांचे बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. वॉश your hands म्हणजे हात धुवा. वॉश your hands म्हणजे हात धुवा. ईट अँड ॲपल म्हणजे सफरचंद खा. ईट अँड ॲपल म्हणजे सफरचंद खा. ड्रिंक मिल्क म्हणजे दूध प्या. ड्रिंक मिल्क म्हणजे दूध प्या. टेक अ नॅप म्हणजे झोप घ्या. टेक अ नॅप म्हणजे झोप घ्या. गो टू the park म्हणजे उद्यानात जा किंवा बागेत जा. गो टू the park म्हणजे उद्यानात जा किंवा बागेत जा. फीड the dog म्हणजे कुत्र्याला जेवण द्या. फीड the dog म्हणजे कुत्र्याला जेवण द्या. क्लोज the window म्हणजे खिडकी बंद करा. क्लोज the window म्हणजे खिडकी बंद करा. ओपन the door म्हणजे दरवाजा उघडा. ओपन the door म्हणजे दरवाजा उघडा. पिक अप the book म्हणजे पुस्तक उचला. पिक अप the book म्हणजे पुस्तक उचला. Sit on the chair म्हणजे खुर्चीवर बसा. Sit on the chair म्हणजे खुर्चीवर बसा. पुट ऑन your jacket म्हणजे जॅकेट घाला. पुट ऑन your jacket म्हणजे जॅकेट घाला. स्टँड नियर मी म्हणजे माझ्याजवळ उभे राहा. स्टँड नियर मी म्हणजे माझ्याजवळ उभे राहा. Don't shout म्हणजे ओरडू नका. Don't shout म्हणजे ओरडू नका. हेल्प your mother म्हणजे आईला मदत करा. हेल्प your mother म्हणजे आईला मदत करा. प्ले विथ फ्रेंड्स म्हणजे मित्रांसोबत खेळा. प्ले विथ फ्रेंड्स म्हणजे मित्रांसोबत खेळा. वॉश your face म्हणजे चेहरा धुवा. वॉश your face म्हणजे चेहरा धुवा. टाय your shoes म्हणजे बुटाचा दोरा किंवा लेस बांधा. टाय your shoes म्हणजे बुटाचा दोरा किंवा लेस बांधा. लिसन टू म्युझिक म्हणजे संगीत ऐका. लिसन टू म्युझिक म्हणजे संगीत ऐका. क्लोज the book म्हणजे पुस्तक बंद करा. क्लोज the book म्हणजे पुस्तक बंद करा.
Open the bag म्हणजे बॅग उघडा. Open the bag म्हणजे बॅग उघडा. Eat slowly म्हणजे हळूहळू खा. Eat slowly म्हणजे हळूहळू खा. Run fast म्हणजे झपाट्याने धावा किंवा वेगाने धावा. Run fast म्हणजे झपाट्याने धावा किंवा वेगाने धावा. Draw a picture म्हणजे चित्र काढा. Draw a picture म्हणजे चित्र काढा. Write your name म्हणजे आपलं नाव लिहा. Write your name म्हणजे आपलं नाव लिहा. Read the letter म्हणजे पत्र वाचा. Read the letter म्हणजे पत्र वाचा. Pick up the pen म्हणजे पेन उचला. Pick up the pen म्हणजे पेन उचला. Put the pen down म्हणजे पेन खाली ठेवा. Put the pen down म्हणजे पेन खाली ठेवा. Swipe the floor म्हणजे ही जागा झाडून स्वच्छ करा. Swipe the floor म्हणजे ही जागा झाडून स्वच्छ करा. Mop the floor म्हणजे ही जागा पुसा. Mop the floor म्हणजे ही जागा पुसा. Clean the table म्हणजे टेबल साफ करा. Clean the table म्हणजे टेबल साफ करा. Wash the dishes म्हणजे भांडी धुवा. Wash the dishes म्हणजे भांडी धुवा. Drink water slowly म्हणजे हळूहळू पाणी प्या. Drink water slowly म्हणजे हळूहळू पाणी प्या. Open the fridge म्हणजे फ्रीज उघडा. Open the fridge म्हणजे फ्रीज उघडा. Close the fridge म्हणजे फ्रीज बंद करा. Close the fridge म्हणजे फ्रीज बंद करा. Take your bag म्हणजे आपली बॅग घ्या. Take your bag म्हणजे आपली बॅग घ्या. Go to bed म्हणजे झोपायला जा. Go to bed म्हणजे झोपायला जा. Wake up early म्हणजे लवकर उठा. Wake up early म्हणजे लवकर उठा. Eat lunch म्हणजे दुपारचे जेवण करून घ्या. Eat lunch म्हणजे दुपारचे जेवण करून घ्या. Drink juice म्हणजे रस प्या. Drink juice म्हणजे रस प्या. Cook the food म्हणजे जेवण बनवा. Cook the food म्हणजे जेवण बनवा.
Turn on the light म्हणजे दिवा चालू करा. Turn on the light म्हणजे दिवा चालू करा. Turn off the light म्हणजे दिवा बंद करा. Turn off the light म्हणजे दिवा बंद करा. Sit quietly म्हणजे शांत बसा. Sit quietly म्हणजे शांत बसा. Don't touch म्हणजे हात लावू नका. Don't touch म्हणजे हात लावू नका. Wash your feet म्हणजे पाय धुवा. Wash your feet म्हणजे पाय धुवा. Wear your hat म्हणजे टोपी घाला. Wear your hat म्हणजे टोपी घाला. Take your medicine म्हणजे तुमचे औषध घ्या. Take your medicine म्हणजे तुमचे औषध घ्या. Go outside म्हणजे बाहेर जा. Go outside म्हणजे बाहेर जा. Come inside म्हणजे आत या. Come inside म्हणजे आत या. Don't cry म्हणजे रडू नको. Don't cry म्हणजे रडू नको. Cut the paper म्हणजे कागद कापा. Cut the paper म्हणजे कागद कापा. Write a letter म्हणजे पत्र लिहा. Write a letter म्हणजे पत्र लिहा. Read a book म्हणजे पुस्तक वाचा. Read a book म्हणजे पुस्तक वाचा. Open the notebook म्हणजे वही उघडा. Open the notebook म्हणजे वही उघडा. Close the notebook म्हणजे वही बंद करा. Close the notebook म्हणजे वही बंद करा. Take a photo म्हणजे फोटो काढा. Take a photo म्हणजे फोटो काढा. Look at the sky म्हणजे आकाशाकडे पहा. Look at the sky म्हणजे आकाशाकडे पहा. Sit on the floor म्हणजे जमिनीवर बसा. Sit on the floor म्हणजे जमिनीवर बसा. Stand straight म्हणजे सरळ उभे राहा. Stand straight म्हणजे सरळ उभे राहा. Brush your hair म्हणजे केस ब्रश करा. Brush your hair म्हणजे केस ब्रश करा. Walk slowly म्हणजे हळूहळू चाला. Walk slowly म्हणजे हळूहळू चाला.
Don't run म्हणजे धावू नका. Don't run म्हणजे धावू नका. Pick up the toys म्हणजे खेळणी उचला. Pick up the toys म्हणजे खेळणी उचला. Put the toys away म्हणजे खेळणी ठेवून द्या. Put the toys away म्हणजे खेळणी ठेवून द्या. Open the book carefully म्हणजे पुस्तक काळजीपूर्वक उघडा. Open the book carefully म्हणजे पुस्तक काळजीपूर्वक उघडा. Close the book gently म्हणजे पुस्तक सावधपणे बंद करा. Close the book gently म्हणजे पुस्तक सावधपणे बंद करा. Wash your hands before eating म्हणजे जेवणापूर्वी हात धुवा. Wash your hands before eating म्हणजे जेवणापूर्वी हात धुवा. Drink water after playing म्हणजे खेळल्यावर पाणी प्या. Drink water after playing म्हणजे खेळल्यावर पाणी प्या. Take a deep breath म्हणजे खोल श्वास घ्या. Take a deep breath म्हणजे खोल श्वास घ्या. Sit near me म्हणजे माझ्याजवळ बसा. Sit near me म्हणजे माझ्याजवळ बसा. Don't be late म्हणजे उशीर करू नको. Don't be late म्हणजे उशीर करू नको. Wear your shoes properly म्हणजे बूट व्यवस्थित घाला. Wear your shoes properly म्हणजे बूट व्यवस्थित घाला. Take a shower म्हणजे आंघोळ करा. Take a shower म्हणजे आंघोळ करा. Dry your hands म्हणजे हात वाळवा. Dry your hands म्हणजे हात वाळवा. Open your bag म्हणजे आपली बॅग उघडा. Open your bag म्हणजे आपली बॅग उघडा. Close your bag म्हणजे तुमची बॅग बंद करा. Close your bag म्हणजे तुमची बॅग बंद करा. Take a pencil म्हणजे पेन्सिल घ्या. Take a pencil म्हणजे पेन्सिल घ्या. Give me the paper म्हणजे मला कागद द्या. Give me the paper म्हणजे मला कागद द्या. Draw a line म्हणजे रेषा काढा. Draw a line म्हणजे रेषा काढा. Erase the mistake म्हणजे चुका मिटवा. Erase the mistake म्हणजे चुका मिटवा. Sit down slowly म्हणजे हळूहळू बसा. Sit down slowly म्हणजे हळूहळू बसा. Stand up slowly म्हणजे हळूहळू उभे राहा. Stand up slowly म्हणजे हळूहळू उभे राहा.
Go to the kitchen म्हणजे स्वयंपाकघरात जा. Go to the kitchen म्हणजे स्वयंपाकघरात जा. Come to the living room म्हणजे बैठकीच्या खोलीत या. Come to the living room म्हणजे बैठकीच्या खोलीत या. Eat your dinner म्हणजे रात्रीचे जेवण करून घ्या. Eat your dinner म्हणजे रात्रीचे जेवण करून घ्या. Drink tea म्हणजे चहा प्या. Drink tea म्हणजे चहा प्या. Don't spill water म्हणजे पाणी सांडवू नकोस. Don't spill water म्हणजे पाणी सांडवू नकोस. Turn the fan on म्हणजे पंखा चालू करा. Turn the fan on म्हणजे पंखा चालू करा. Turn the fan off म्हणजे पंखा बंद करा. Turn the fan off म्हणजे पंखा बंद करा. Pick up the clothes म्हणजे कपडे उचला. Pick up the clothes म्हणजे कपडे उचला. Fold the clothes म्हणजे कपड्यांच्या घड्या घाला. Fold the clothes म्हणजे कपड्यांच्या घड्या घाला. Put the clothes in the cupboard म्हणजे कपडे कपाटात ठेवा. Put the clothes in the cupboard म्हणजे कपडे कपाटात ठेवा. Close the cupboard म्हणजे कपाट बंद करा. Close the cupboard म्हणजे कपाट बंद करा. Open the cupboard म्हणजे कपाट उघडा. Open the cupboard म्हणजे कपाट उघडा. Take a notebook म्हणजे वही घ्या. Take a notebook म्हणजे वही घ्या. Write the date म्हणजे तारीख लिहा. Write the date म्हणजे तारीख लिहा. Read the instructions म्हणजे सूचना वाचा. Read the instructions म्हणजे सूचना वाचा. Follow the instructions म्हणजे सूचनांचे पालन करा. Follow the instructions म्हणजे सूचनांचे पालन करा. धन्यवाद.